आणि माळशिरसचं मैदान जे हिंदकेसरी मैदान ज्याची आतुरता लागलेली होती आणि अं, विशेष करून तुम्हाला गुलालावर गुलाल मिळतोय आणि अं, पेडगावच्या मैदानात अं, तेच झालं आणि या मैदानात देखील मथुराही हिंदकेसरी झाला पुन्हा आणि तुम्ही देखील राजाच्या माध्यमातून हिंदकेसरी झाला.
हो.
काय सांगाल?
काय नाही, आनंद आहे. ज्या संघर्षच गुलालासाठी चालला होता ते यश प्राप्त होत चाललंय, त्यामुळे आनंद आहे.
हम्म.
अशा मोठ्या माणसाची साथ मिळते.
दादाची काय साथ दादाची काय साथ लाभली?
दादांची तर खूप साथ आहे.
ताईची खूप दिवसापासून इच्छा सुद्धा होती.
हम्म. इच्छा होती मथुर संघ पळायची आणि मी वर्ष झालं बायांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
मथुर संघ तर मथुर पळणारच होता, पण ताईची एक इच्छा होती, म्हणजे जेव्हा नवीन नवीन ताई क्षेत्रात आल्या, ताईचा एकच उ- उद्देश होता का दादा माझा टांगा अ, हिंदकेसरी झाला पाहिजे बस.
हम्म. हम्म.
एक अ, एक अ, महिला आणि एक या शर्यती क्षेत्राची लक्ष्मी, तिच्या आयुष्यामध्ये खूप लवकर यश आलं.
बरोबर आहे.
म्हणजे जर अ, जिथे सच्चाई असते, जिथे संयम असतं, टायमाचा वेळ, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आज त्यांना यश प्राप्त झालेलं आहे आणि त्यांच्या आयुष्यात खूप असं यश मोठा मोठा अ, या नंदीच्या रूपात महादेवाच्या आशीर्वादाने भेटत राहो ही ईश्वरचरणी.
बरोबर. हम्म. दादा पण अं, एक कमी प्रमाणात या क्षेत्रात महिला कमी आहे आणि ताईनी ज्यावेळेस एंट्री केली तर ती दमदार एंट्री केली ताईनी जेव्हापासून.
धन्यवाद. महिला याच्यामध्ये होत्या, शारदा पाटील होती, नाव होता, पण महिला मैदानामध्ये आखाड्यात कधी आली नाही.
हम्म. हम्म.
पहिली रणरागिणी हे काही अ, आखाड्यामध्ये आली. अ, एक आपल्या अ, या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळात एक अ, माझ्यासाठी एक माझी आई बहीण म्हणून या क्षेत्रामध्ये येऊन आम्ही एकत्र पडलो, तो एक ऐतिहासिक क्षण आमच्या आयुष्यभर तो लक्षात राहील. आणि आनंद मी जेव्हा पण ह्या पिढ्यानपिढ्या क्षेत्र चालणार आहे, पण ह्या सगळ्या इतिहासामध्ये नोंद राहतील. कोणत्या मैदान फर्स्ट टाइम आदातमध्ये पळालो, कधी मथुर आदातमध्ये पळाला नाही,
हो हो.
हम्म.
फक्त त्यांच्या प्रेमाखातीर ताई बोलली आपल्याला पळायचंय तर पळायचंय.
सुवर्ण क्षण आहेत.
मी शब्द सहसा टाळत नाही, कारण की एखाद्याला दिला शब्द दिला, मग याच्या पुढे मग आपण तिथे हार होईल जीत होईल ते पुढचा विषय राहिला, पण कडेनी पळून अह, एक नंबर केला, त्यात आनंद म्हणजे खूप आनंद झाला त्या दिवशी.
एक नंबर करून. नाही, चांगलं क्षण होतं ते.
ताई, त्यावेळी अं, कसं काय नियोजन झालं होतं? कारण अं, तुम्ही म्हटला की अं, बाईंनी मला एका शब्दात बैल दिला होता.
नाही झालं तर काय माहितीये का, मथुर मथुर आणि अर्जुन अगोदर पळायची माझी खूप इच्छा होती, पण विलास भाऊ थांबा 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 करायचे. ज्या वेळेला राजाचा व्यवहार झाला, पहिला फोन मी राहुल भाई यांनाच केला की आता आपल्या हक्काचा बैल आहे आणि आपण पळायचंय लवकर. आणि मी राहुल भाईंनाही पण म्हणलं की लवकर का पळायचंय, तर तुम्ही कधी पण मथुरची निवृत्ती घोषित करचाल, परत माझी इच्छा पुरी राहायची.
हम्म.
म्हणलं पण एकदा पळून घेऊया, मग पु- पुढे पळायचंच आहे आपल्याला.
बहिणीचा हट्ट पुरवला ना त्यांनी.
हो, रक्षाबंधनच्या अगोदरच.
ना मी कारण हट्ट पुरवायचं कारण एकच असतो, कारण की त्यांचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न लवकर पूर्ण होत्या.
हम्म.
जर माझ्यामुळे त्यांना आनंदमय त्यांचा कुटुंब होत असेल माझ्या मथुरमुळे आणि त्यांच्या राजामुळे, तर तो आनंदाचा क्षण मी विसरू शकत नाही.
नाही
आणि कोणता तरी कुटुंब माझ्यामुळे खुश राहत असेल ना, त्यात मी खूप खुश आहे.
नाही खरं नाही खरंच.
आपण नेहमी अ, स- समोरच्याचं चांगलं बघायचं, कोण काय बोलतोय काय करतोय त्याच्याकडे कधीच लक्ष नाही द्यायचं ताई. आपल्याला पुढे जायचं आहे, बाकीच्या गोष्टी साईडला ठेवायच्या, चांगलं जेवढं घेता येईल तेवढं घेत राहायचं.
आणि ते तर आहेच.
या क्षेत्रामध्ये सगळे नंदी देव समान आहेत आपल्या. आज पण अं, बकासूर आणि चिक्याने एक नंबर केला, बाकीचे नंदी गुलालात राहिले. सब सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की प्रत्येक जण प्रत्येकाच्या मालकासाठी पळून इथे गुलाल मिळवत असतो, मान मिळवत असतो आणि हिंदकेसरी मैदानामध्ये अं, गुलाल भेटणं पण मोठी गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
दादा, या क्षेत्रात हा.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं हिला म्हणजे हिंदी केसरीसाठी अशा राहुलभाई सारख्या लोकांचं भरपूर पाठबळ आहे. समालोचक असू द्यात, आयोजन कमिटी असू द्यात, अं, गाडा मालक म्हणजे ते ड्रायव्हर, सुट्टी मेकर, तुमचे बाकीचे काय असतील,
सगळ्यांचं सहकार्याने.
हम्म.
सगळ्यांचं सहकार्य असते. आणि अशा लोकांची साथ असल्यामुळे एखाद्या महिलेचं मनोबल वाढतं की बाबा असं खच्चीकरण होत नाही.
वाढतं.
का तर मी हिला म्हटलं कशाला राहुलभाईंना फोन करते, डिस्टर्ब करू नकोस वेगाचं, तर नाही म्हटले मला पळायचं आहे तर मथुर बरोबर.
हा.
बरं म्हटलं ठीक आहे तुझ्या पद्धतीने चाल. तर राहुलभाईंनी एका सेकंदात
नाही, खूप मोठे राहुल भैया खूप मोटिवेट करतात.
एक बहिणीच्या नात्यानं प्रेम लाभतं या क्षेत्रात, काय सांगाल?
हा असं बऱ्याच लोकांचं होतं, त्यामुळे अशा महिलांचं थोडंसं
हो हो हो.
काय आहे,
प्रोत्साहन,
नाही, मी नशीबवान आहे की मला बैलगाडी क्षेत्रात एवढी चांगली आणि चांगलं
महिलांनी
मोलाची माणसं मिळाली.
मार्गदर्शन करणारी माण- मोलाची माणसं मिळाली, माझे लहान भावंड मिळाली मला.
कसं असतं दादा माहितीये का, अ, मन साफ पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी. सगळ्यात मोठा अ, जर पाठिंबा असेल ताईला तुमचा, तुमचा मन मोठा करून तुम्ही ताईंना या क्षेत्रामध्ये उतरवला.
ते आहे.
बघा आमच्या पण इकडं अख्ख्या मुंबईमध्ये महिलांना, प्रत्येक महिलांना आवड आहे, पण मैदानामध्ये कोणती महिला आली नाही, उतरली नाही. पहिली महिला अशी आहे का मैदानामध्ये स्वतः सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे लक्ष देणं, स्वतःच्या नंदीकडे, दुसऱ्यांकडे, हे सगळं म्हणजे हे काय होतंय माहितीये का, आम्हाला आनंद काय वाटतंय का खरोखर एक रणरागिणी आपल्याकडे उतरले या मैदानामध्ये, तिला खरोखर यश भेटावं, मनापासून यश भेटावं, हीच अपेक्षा असणार आपली.
पहिले नाही, फक्त मैदानात येणार नाही, पैरं करणं, प्रत्येकाचं फोन अटेंड करणं.
दाद.
आता भरपूर मुलं वगैरे कधी फोन करतात, काय कुठं आहे काय फोन करणं, राहुलभाई सारख्या मोठ्या लोकांना लहानातल्या लहानांचा फोन अटेंड करणं, फोन करणं, पैरं करणं, बाकी सगळं नियोजन करणं, ए टू झेड सगळं करत असतील.
हम्म, हम्म. हो.
आम्ही फक्त साईडला आहे, आम्ही साईड ऍक्टर म्हटलं तर काही हरकत नाही.
नाही, पण ते साईड ऍक्टर काय, ते पाठबळ आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नाही नाही,
एवढं सोपं नाही क्षेत्र.
दादा, या क्षेत्रात
राहुलभाईंना माहित आहे किती त्रास आहे पैरे
त्रास
बैलगाडा क्षेत्रात
जुळवताना, पैरे जुळवताना संघर्ष आहे, लोकांना तोंड द्यावं लागतात, एवढं सोपं नाही.
भरपूर आहे, संघर्ष आहे. कारण की आता काय आहे, ताईंना एकच माहिती होतं, आमचे साहेब आहेत, खूप पैसे आहेत साहेबांकडे, साहेबांनी सांगितलं बैल घ्यायचं पन्नास लाखापर्यंत घ्यायचं, पण त्याच्या मागे असे असे लोक भेटतात ना, कोणी काही पण सांगतोय आपल्याला, हा बैल घ्या ताई, हा पन्नास लाख रुपयाला घ्या, हा
<laughs>
हम्म, हम्म.
पंचवीस लाखाला घ्या, हा वीस लाखाला घ्या, पण अक्षरशः कोणी असं सांगणार नाही मनापासून, ताई खरोखर आनंदी तुमचं नाव करेल. आणि योगायोगाने खरोखर त्या राजाने खूप नाव केलं कमी वेळामध्ये, पुढे काय ते मला नाही माहिती, पण ते घेतल्या घेतल्या लगातार ते हिंदकेसरी मैदानात गुलाल राणा आणि हिंदकेसरीचा मान मिळवून देणं त्यांना, त्यांचं स्वप्नच पूर्ण झालेलं आहे याच्यामध्ये.
हो. माझा संघर्षच त्यासाठी होता हिंद केसरीसाठी, पण राजानं म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे.
हा, गुलाल आहे, गुलाल.
दादा या क्षेत्रात सगळ्यात तुमचा आवडताचा आवडतीचा जो पार्ट असेल तर तो पब्लिक, जे फॅन फॉलोइंग मथुरा प्रेम.
हो.